दिनांक 15 जून राष्ट्रवादी काँग्रेसच्या सर्व कार्यकर्त्यांनी जे कामगार <clears throat> बांधकाम कामगारांचे जे रजिस्ट्रेशन केलेलं आहे, त्यांच्या भांडी वाटपाचा कार्यक्रम उद्या होतोय. प्रामुख्यानं आमचे नेते हसनसाहेब मुश्रीफ यांच्या प्रयत्नाने सगळं सर्व काही घडतंय. साहेबांचा धोरणच असं आहे की गडहिंग्लज शहरामधला आणि माझ्या मतदारसंघातला एकही गरीब आणि वंचित माणूस कुठल्याही शासनाच्या सोयीपासून वंचित राहू नये. त्याच्याकरता आमच्या शहरातले सर्व राष्ट्रवादीचे कार्यकर्ते गुंडू पाटील असेल, महेश असेल, अमर मांगले असतील, महेश असतील, आमचे अण्णा असतील, बोलके अण्णा आणि सर्वच कार्यकर्त्यांनी मिळून या गडहिंग्लज शहरातल्या सर्वसामान्य जनतेच्या डोळ्यातलं अश्रू पुसण्याचं काम गेले 15 वर्षापासून करत आहेत. प्रामुख्याने उद्या हा कार्यक्रम झाल्याच्या नंतर युवक नेते, या जिल्ह्याचे युवक नेते, या जिल्ह्याचे एक आशास्थान म्हणून जे आज युवक बक्षीस आहेत, त्यांची परवाच गोकुळच्या अध्यक्षपदी निवड झाली. अतिशय लहान वयामधला चेअरमन झाला, पण लहान वय जरी असले तरी त्याच्या पाठीशी चांगला अनुभव आहे, घरातला वारसा आहे. घोरपडे कारखान्याचे चेअरमन आहेत. कारखाना कसा चालवावा हे त्यांना त्यांचा अनुभव आहे. त्यांचाही सत्कार, यथोचित सत्कार व्हावा या निमित्तानं राष्ट्रवादी काँग्रेसच्या सर्व कार्यकर्त्यांनी हा निर्णय घेतला आहे. गोकुळ दूध संघातल्या दूध डेऱ्यांनी देखील ह्या भागातल्या सर्व चेअरमन यांनी, त्यांच्या सर्व संचालक मंडळाने निर्णय घेतला की त्यांचाही यथोचित सत्कार झाला पाहिजे. अशा पद्धतीचा कार्यक्रम हा उद्या रविवारी होतोय. त्याचबरोबर गडहिंग्लज शहराला अतिशय एक फुटबॉलची पर्वणी मानलं जातं आहे. संध्याकाळी 4 वाजता जवळजवळ 50 कोटी रुपये खर्च करून भविष्यामध्ये एक स्टेडियम चांगलं व्हावं आणि त्या ठिकाणी विविध खेळाचं स्टेडियम व्हावं असं एक मुश्रीफ साहेबांचं एक धोरण आहे. त्याचाच पहिला टप्पा म्हणून 2 कोटीचं काम आज त्या ठिकाणी फुटबॉलचं ग्राउंड झालं आहे. 400 मीटरचा ॲथलेटिक्सचा ट्रॅक्स पण आजपर्यंत नव्हता. कोल्हापूर जिल्हा लेवलला जे असेल तो गडहिंग्लजच्या तालुक्या लेवलला गडहिंग्लज शहरामध्ये तो पूर्ण झाला आहे. भविष्यामध्ये परत 5 कोटी निधी त्याला साहेबांनी लावून धरला आहे. त्याचंही नियोजन उद्या कार्यक्रमाच्या निमित्तानं स्वतः साहेबच सांगतील. असे विविध कार्यक्रमानं उद्याचा रविवार हा ही गडहिंग्लज शहराला एक चांगली मेजवानी पर्वणी आहे. त्याकरता आपण गडहिंग्लज शहरातल्या सर्वशूद्र नागरिकांना, माता भगिनींना सर्व 10 वाजता हा कार्यक्रम आहे. मुश्रीफ साहेब बरोबर 10 वाजता येणार. पावसाचं वातावरण असल्यामुळं पत्र्याच्या पेंडॉलची व्यवस्था देखील नामदार मुश्रीफ साहेबांनी आपण केलेली आहे. त्यामुळे सर्वांनी या कार्यक्रमाला भरपूर संख्येने यावं आणि या कार्यक्रमाची शोभा वाढावी असं राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीकडून मी विनंती सर्वांना करतोय, आवाहन करतोय.